हॅलो, मी वर्षा. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा, तो स्वयंपाकाच्या तयारीला लागूया. तर लाईट वगैरे बंद करते वरच्या बेडरूमच्या आमच्या आणि जाऊया आता आपण खाली. सियारा गेले खाली खेळायला लागले, तर स्वयंपाकाला काही बनवायचं दाखवते ते तुम्हाला. तर इथे मी चिकन 65 करणार आहे आणि अचानक हे ठरलं, चिकन आणलं होतं तर सगळे म्हणले की चिकन 65 आज करूया. तर हे अर्धा किलो चिकन होतं 65साठी. तर चिकन 65 म्हटलं बनवायला, तर तुम्हाला पण रेसिपी शेअर करूया. तर हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतले कट करून आणि त्याच्यासाठी जे जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं मी काढून घेतलं इथं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ बुधवारचा आहे. तुम्हाला वाटेल आज अपलोड केला आहे म्हणजे काल गुरुवार होता, तर तसं नाही आहे, हा बुधवारचा व्हिडिओ आहे. तर चिकनमध्ये मी पहिल्यांदा हळद घातली, त्यानंतर मीठ घातलं. कालचा गुरुवारचा मी व्हिडिओ अपलोड केला आहे कालच आणि हा बुधवारचा व्हिडिओ आहे. तर त्यानंतर आलं, लसूण आणि मिरची, एकच मिरची टाकली होती. तर त्याची पेस्ट तुम्ही जर तिखट जास्त खात असाल तर मिरची जास्त टाकली तरी चालेल, टेस्टला छानच लागते. आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकली करून. सियाराला पण एखादं पीस चारते, त्यामुळं मी तिखट कमीच करते, तिच्यासाठी मी एकच मिरची टाकलेली. इथं मी मिरेपूड टाकायला लागले. मिरे मी घरचेच मिरे असतात अख्खे, ते मी कुटून घेतले होते. माझ्याकडे काही पावडर नव्हती म्हणून मी कुटून घेतले तेच. त्यानंतर इथं मी गरम मसाला टाकायला लागले. तर गरम मसाला पण मी थोडा टाकला आहे, तुम्ही जास्त टाका. आणि पुढे आता काय टाकते ते दाखवतेच तुम्हाला. आणि इथं मी लिंबू बघायला लागले, तर लिंबू इथं कट केलेला ऑलरेडी मी फ्रीजमध्ये ठेवला होता, पण तो थोडा होता असा वाटला. त्यानंतर मी लिंबू आणि अर्धा कट करून घेतला आणि हा तसाच ठेवला. त्यानंतर मी इथं बघा कढीपत्ता घालते. कढीपत्ता नक्की घाला, त्याच्यात टेस्ट 65ची छान येते. आणि इथे काश्मीरी लाल पावडर आहे, तर काश्मीरी लाल पावडर हे कलरसाठी असते, जास्त तिखट नसते. आणि त्यानंतर इथं बघा 65 मसाला आणलेला हा अर्धा किलोसाठी एक पॉकेट आहे. तर तुम्ही कुठल्या पण कंपनीचा 65 मसाला वापरला तरी चालेल. तर इथं मी पूर्ण पॉकेट टाकायला लागले ते, कारण अर्धा किलोसाठी आहे, त्याच्यावर असं लिहिलेलं आहे म्हणून मी एक पूर्ण पॉकेट टाकलं त्याच्यामध्ये. आणि टाकल्यानंतर इथे मी कलर नाही वापरला, काश्मीरी लाल तिखट जे टाकलं आहे ते कलरसाठीच टाकलं होतं, म्हणजे कलर त्याने येतोच आणि नॅचरली मला कलर टाकायचा नव्हता. तुम्हाला कलर टाकायचा असेल रेड तर रेड कलर थोडासा ॲड करू शकताय, त्याने करून ते दिसायला पण छान दिसते, पण मी नाही केलं ॲड. कलर थोडा कमीच यूज केलेला चांगला असतो. <laughs> आणि सियारासाठी द्यायचं म्हटल्यानंतर मी अवॉइड करते जरासं तसं.
तर इथं बघा मी साईडला <laughs> तो लिंबू थोडा होता म्हणून बघा इथं माझं चाललं आहे फ्रीजमधनं मी दुसरं लिंबू काढला. आता हे कट करायला मग त्यातला मी अर्धा लिंबू करून टाकणार, कारण अर्धा किलोसाठी मला तो लिंबू, मोठे लिंबू आहेत पण कमी वाटत होता म्हणून तर दुसरा मी लिंबू कट करून घेतला. अर्धा ठेवते आणि अर्धा आता याच्यामध्ये मिश्रणमध्ये टाकूया चिकनला. तर मी बिया त्यातल्या बाजूला करायला, त्यातल्या मी बिया काढल्या तरी पण त्यातल्या 2 पडल्याच होत्या, त्यानंतर मी हाताने काढल्या होत्या. सिंपल पद्धतीने करायला, जास्त काही नाही, थोडक्या साहित्यच आपल्या घरात जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये करायचं, छानच होतं त्यामुळं. <laughs> तर इथे बघा लिंबू मी मस्त असा पिळून घेतला आहे. हा लिंबू मोठा आहे, छोटा लिंबू असेल तर तुम्ही एक पूर्ण लिंबू पिळा, अर्धा किलोसाठी पूर्ण एक लिंबू पिळा तर चालते. जर छोटा असेल तर. हा आमचे लिंबू जरासे जास्त मोठे होते त्यामुळे अर्धा पिळा आहे आणि रस पण त्याला जास्त होता तर मग कमी पिळला आहे मी. इथे बघा मी लिंबू काढले, बिया बाजूला केलेल्या तरी पण <laughs> तिथं 2 बिया पडल्याच त्याच्यामध्ये. त्यानंतर इथे बघा कॉर्नफ्लॉवरचं पीठ होतं, हे 3 चमचे घेतले होते मी वाटीमध्ये मापानेच. आणि त्यानंतर इथं मैदा आहे तो बघा मी 2 चमचा वापरला आहे, तर 2 चमचेच मी मैदा वापरला. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरचे छान चांगलं लागतं कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकल्यानंतर, तर ते मी 3 चमचा एक सगळंच टाकलं आणि 2 चमचा फक्त मैदा टाकला आणि एक अंड फोडून टाकलं. त्यानंतर हे मिश्रण अंड फोडून टाकल्यानंतर मिश्रण हे आपल्याला पूर्ण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हात माझे धुतलेले स्वच्छ हात आहेत, तर सगळं मी छान असं हाताने सगळं मिक्स करून घेणार, हातानेच मिक्स करायचं. जर तुम्हाला असं मिक्स करायला आवडत नसेल तर चमच्याने करू शकता तुम्ही, पण मी हाताने प्रेफर करते, कारण की हाताने छान असं मिक्स होतं, सगळा मसाला सगळा व्यवस्थित चिकनला लागतो आणि मॅरिनेट पण छान होतं. मग त्यासाठी मग आता हे सगळं मिक्स करून मॅरिनेट करून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर बघा साईडला मी सगळं मिक्स करायला लागले.
आणि जितका वेळ छान मॅरिनेट होईल ना, जितका वेळ ठेवेल ना आपण हे, तितकं छान होतं ते चिकन 65. कारण की पूर्ण मसाला त्याच्यामध्ये छान असा मुरला जातो, त्यामुळे टेस्टला छान लागतं. तर जेवढं मी साहित्य टाकलं तेवढं सगळं परफेक्ट होतं, जास्त असं हे नव्हतं, असं पाणी वगैरे असं राहिलं नव्हतं, व्यवस्थित जसं पाहिजे तर तसंच होतं, मसाला झाला होता आणि छान असं हे मॅरिनेट झालं होतं. बघू शकताय छान असं सगळा मसाला जो टाकला होता तो सगळ्या चिकनला व्यवस्थित असा लागलाय. आणि मी थोडंसं चाखून बघितलं तर मला मीठ कमी वाटलं, तर म्हणून मी आणखी थोडंसं मीठ घातलं. इकडे माझे मिस्टर आले होते, त्यांना चम्मच पाहिजे होता, तर ते मला जरा असं साईडला सरक असं म्हणत होते. तर इथं बघा मी मीठ टाकलं, त्यानंतर काश्मीरी लाल तिखट परत टाकलं थोडंसं, आणखी थोडंसं कलर छान येऊ दे म्हणून, तिखट पण जास्त नव्हतं म्हणून मी टाकलं काश्मीरी लाल तिखट. तर आणखी इथं मस्त असं मिक्स करून घेते मीठ आणि हे, जेणेकरून सगळीकडे लागेल ते. तर मस्त असं मिक्स करून झाले. आता मी झाकण ठेवून याला मस्त असं एक अर्धा ते एक तास ठेवून देणार. बघा मी अर्धा तास चिकन मस्त असं मॅरिनेटला ठेवलं होतं 65चं. इथं तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल गरम झालं आहे मस्त असं. इथं बघा मॅरिनेट झालं आहे 65चं चिकन आणि मस्त असं मॅरिनेट झालं तर आपण तळून घेऊया. डीप फ्राय करणार आहे मी आणि त्यासाठी इथं चाळण घेतले, खाली प्लेट घेतले त्याच्यामध्ये काढण्यासाठी. आता त्याच्यावर टिश्यू पेपर घालूया, म्हणजे तेल त्याच्यामध्ये सोकून घेईल. आणि काय झालं इथं कढई जे मी घेतली आहे ती छोटी घेतली आहे, ती माझी चूक होती. कढई जर अशी मोठी घ्यायला पाहिजे होती मी, म्हणजे जेणेकरून भरपूर असे 65 फ्राय होतात, कारण की हे फ्राय व्हायला जास्त वेळ लागतो. ते इथे बघा मी टिश्यू पेपर पण चाळणीमध्ये घालून घेतलेत आणि आता बाजूला ते ठेवून देते आणि आपले 65 फ्राय करायला घेऊया आपण डीप फ्राय करायला. तेल छान जास्त तापलं होतं, पण सुरुवातीला टाकल्या टाकल्या दोन एकदम पटकन असे ब्राऊन जास्त झाले होते, एवढे पण नाही पण झाले, बाकी सगळे व्यवस्थित फ्राय झाले होते. ते बघा आता मस्त असं चिकन मी एक एक टाकून घेते.
कलर बघू शकता, काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे कलर पण छान आले. असं नाही की त्याच्यामध्ये लाल कलर ॲड करायला पाहिजे, ॲड केला तर चांगलं दिसायला खूपच चांगलं दिसतं. तुम्हाला ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकताय नक्की. आणि इथे बघा बघा तेल खूपच गरम झालं होतं, मीडियम गॅसच होता तरी पण आणखी तेल जास्त गरम झाल्यामुळे ते पटपट <laughs> पहिले दोन पटपट हे झाले, पण बाकीचे व्यवस्थित फ्राय झालेले. 65 तळताना मीडियम गॅसवरतीच तळायला लागतात चिकन, कारण की ते पूर्ण आतपर्यंत शिजावं लागतं, चिकन कच्चं असतं त्यामुळं. आणि म्हणून मीडियम गॅसवरती छान असं करपूस छान फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून ते आतपर्यंत शिजलं पाहिजे चिकन. नाहीतर ते मोठ्या गॅसवर केलं तर ते वरचं त्याचं कवर असतं ते शिजलं जातं, जे पीठ वगैरे आपण मसाला टाकला आहे तो, आणि आतलं चिकन कच्चं कच्चं राहतं आणि ते मग खायला चांगलं वाटत नाही आणि ते ओलसर ओलसर आणि कच्चं कच्चं वाटतं, ते कोण खाणार पण नाही असं होतं. त्यामुळे मीडियम गॅस अगोदरच मीडियम गॅसवरती पूर्ण वेळ का होणार मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. आणि त्यासाठी मोठी कढई घ्या तुम्ही, पसरट असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पॅनमध्ये भरपूर तेल घालून फ्राय करून डीप फ्राय करून घ्यायचे, मग जेणेकरून जास्त आपण चिकन सोडतो त्याच्यामध्ये फ्रायला आणि पटकन होऊन जातं. हे बारक्या कढईमध्ये मी कमी चिकन सोडले आणि मला खूप वेळ लागला त्याला फ्राय करायला. आई पण म्हटले अगं लहान एवढ्या बारक्या कढईमध्ये फ्राय करायला घेतलीस, मोठी कढई घ्यायची होतीस. ते माझ्या तेल तापवायला ठेवल्यानंतर लक्षात आलं, आता म्हटलं वेगळ्याकडं कुठं काढत बसू म्हणून म्हटलं राहू दे ह्याच्यातच करूया. हे बघा मी पहिल्यांदा आणि दुसरं काढलं ते तर जास्त तुम्हाला ब्राऊन दिसत असेल, तेल जास्त तापल्यामुळे. बाकीचे व्यवस्थित झाले आणि छान असं आतपर्यंत शिजलं होतं, असं नाही की कमी शिजले होते, असं काही झालं नव्हतं. मस्त 65 टेस्टला पण मस्त झालते. आणि कसं विकतचं आणून खाण्यापेक्षा आपल्याला घरी जर आपल्याला करून खाल्लेले जास्त पण होतात आणि मस्त आपण खाऊ शकतो जेवढे पाहिजे तेवढे. <laughs> विकतचे कसं एवढे येत नाहीत जेवढे आपण घरात करतो तसं. तर म्हणून एकदा अशा प्रकारे नक्की घरात तुम्हाला ट्राय करा. आणि ह्याच्यामध्ये आणि काय ॲड करत असाल तर मला कमेंट करून सांगा. ह्याच्यामध्ये आणि काय एक्स्ट्रा काय ॲड करायचं असेल तर मला जसं येतं तसं मी तुम्हाला करून दाखवले. आणि एक्स्ट्राचं काय असेल किंवा माझं काय ह्याच्यात कमी पडत असेल किंवा चुकत असेल तर मला नक्की सजेस्ट करत जावा, मी ते जे त्याच्यात सुधारणा करेन. माझ्या कशा रेसिपी सिम्पल असतात, मला ज्या येतात जशा येतात तसं मी तुम्हाला दाखवते. असं नाही की मला सगळंच येते, त्यामुळं तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तरी चालेल. तर मस्त असं पहिल्यांदा मी सगळं फ्राय करून घेतले 65 आणि बघू शकता इथं मी काढून घेतले टिश्यू पेपरवर. आता बाकीचे पण अशा प्रकारे सगळे मी फ्राय करून घेते. आता बघा, मीडियम गॅसवरतीच आहे आणि बाकीचे जे 65 सगळे मी त्याच्यामध्ये फ्रायला टाकून घेते. टाकताना हात काळजीपूर्वक टाका, जेणेकरून तेल आपल्या हातावरती वगैरे उडणार नाही. अशा प्रकारे तुम्ही काळजीने टाका. कोणतंही काम करताना काळजीने करा. तेलाचं काम करताना आणखीन जरा जास्त काळजीने केलेले बरं असतं. त्यामुळं हे सगळे आता मी फ्रायला टाकते आणि खूप वेळ लागेल, त्यामुळे मी जास्त मोठा व्हिडिओ करत बसते नाही. 2 तास टाकलेले फ्रायला दाखवले तुम्हाला, कारण की ते फ्राय व्हायला खूपच वेळ लागतात. आता मस्त असं फ्रायला टाकलेत. आता झाल्यानंतरच तुम्हाला मस्त असं फ्राय दाखवते. बघू शकता इकडे छान कलर आलेला आहे आणि छान मस्त फ्राय होत आहेत. इकडे बघू शकता चाळणीमध्ये मी काढलेले तुम्हाला दिसत असतील. किती छान, म्हणजे विकत आणते तसाच कलर आहे, बिना कलर घालता असा कलर आलेला, कारण की काश्मीरी लाल तिखट ना नॅचरली लाल कलर येतोच. इथे बघा दुसरं पण मी काढून घेतले, किती छान कलर आला आणि किती मस्त दिसतात, विकत सारखे सेम दिसालेत. नक्की अशा प्रकारे तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा काय त्यात कमी असेल किंवा आणि एक्स्ट्रा काय ॲड करायचं असेल ते पण मला तुम्ही सांगू शकता. नेक्स्ट टाइम मी नक्की तसं करेन. आता बाकीचे पण मी तुम्हाला फ्राय केल्यानंतरच पूर्ण सगळे दाखवते, कारण की मोठा व्हिडिओ होईल. इथे बघा, बघू शकताय माझे सगळे 65 फ्राय करून झाले, डीप फ्राय मस्त झाले, टेस्टला पण छान झालेले. नक्की तुम्ही ट्राय करा आणि माझे हे 65ची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय.